कोपरगाव पोस्ट ऑफिसमध्ये जागतिक रक्तदाता दिनाचे औचित्य साधत रक्तदान शिबिर संपन्न. 72 रक्तदात्यांनी केले रक्तदान. जागतिक रक्तदाता दिनाचे औचित्य साधून कोपरगाव पोस्ट ऑफिस व कोकमठाण येथील गोकुळधाम गोरक्षा केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने पोस्ट कार्यालयाच्या इतिहासात प्रथमच रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरास कोपरगावकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समिती नाशिक यांच्या वतीने सुमारे 72 रक्तपिशव्यांचे संकलन करण्यात आले. प्रारंभी प्रसिद्ध उद्योजक व आर्थिक तज्ज्ञ कैलास शेठ ठोळे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. स्वागत पोस्टमास्तर राजेश नेतनकर यांनी केले. अध्यक्षस्थानी गोकुळधाम गोरक्षक केंद्राचे अध्यक्ष प्रवीण पाटणी हे होते. उद्घाटनाप्रसंगी कैलास शेठ ठोळे यांनी सांगितले की, पोस्ट खात्यात सध्या सुरू असलेला नेट बँकिंगचा आमूलाग्र बदल ही नव्या युगाची नांदी तसेच क्रांती असून येणारा काळ हा पोस्ट खात्यासाठी सुवर्णकाळ ठरणारा असेल. पोस्टाच्या विविध योजना लोकांपर्यंत पोहोचवून विश्वास निर्माण करणारे कर्मचारी हे खऱ्या अर्थाने या बदलाचे शिल्पकार आहेत. नेट बँकिंगमुळे आता देशभरातील सर्व पोस्ट कार्यालये एकमेकांना जोडले जाणार आहे. अशी सेवा घरोघरी जाऊन देणारे पोस्ट कर्मचारी एकमेव आहेत. याही वर्षी कोपरगाव कार्यालयाचा प्रथम क्रमांक यावा अशी अपेक्षाही ठोळे यांनी व्यक्त केली.
आणि बाय गॉड तुम्हाला सांगतो, पोस्ट म्हटल्यावर पहिले काय साहेब कन्सेप्ट राहायचा? फक्त पोस्टमॅनची मनी ऑर्डर करता वाट पाहणे. आणि आमच्या वेळेस ते आंतर ते तुमचे पोस्ट कार्ड चालायचे आणि इनलँड चालायचे, बस. ते त्याचे आणि ते याचे आपले याचे लोक असतात ना ते, नाही नाही नाही, पगाराचे पैसे येतात, पेन्शनचं वाट पाहत.
पेन्शन.
पण असं पोस्टाचं सर्व काम होतं साहेब. पण मला सांगायला फार अभिमान वाटतो की हे टोटल पिक्चर आता चेंज झालेलं आहे. टोटल पिक्चर हे चेंज झाले. तुम्हाला कल्पना नसेल, ह्या रिजनमध्ये नेतनकर साहेबांचं कोपरगाव ऑफिस हे पहिल्या नंबरला आहे. तुम्ही गोळा करण्यामध्ये पहिल्या नंबरला आहे हे आपणाला कोणालाही माहिती नाही. इमॅजिन करा तुम्ही. आता तुम्ही तुमचा आकडा तो डिक्लेअर करीत नाही, काही तुम्हाला सिक्रेसी ऍक्ट असेल त्यामुळे तुम्ही करीत नाही. पण मी काल जेव्हा त्यांच्याशी इंटरॅक्शन केलं आणि याचं सर्व क्रेडिट जे आहे हे यांच्या टीमला जातं. तुम्ही बघा, हे प्रिमायसेस जवळजवळ 1.25 ते 1.5 एकराचा प्रिमायसेस आहे, वेल मेंटेन्ड आहे. आणि पूर्वी काय परिस्थिती होती आणि आता किती कशी परिस्थिती आहे साहेब पोस्ट ऑफिसची, हे पाहून मला फार आनंद वाटतो साहेब. येणाऱ्या पुढच्या काळात हायेस्ट सध्या जो रीच आहे भारतामध्ये, हायेस्ट पोस्ट ऑफिसेस आहेत. म्हणजे खेड्यापर्यंत, म्हणजे जिथं ST सुद्धा पोहोचत नाही किंवा दुसरं काही पोहोचत नाही, अशा ठिकाणी सुद्धा पोस्ट ऑफिसेस आहे.
आणि इतके पोस्ट ऑफिसेस असल्यामुळे जगात एवढं आउटलेट आता कोणाकडेच नाही आहे. म्हणून भारत सरकारने आता असं ठरवलंय मिनिस्ट्रीने की ही जी यांची यंत्रणा आहे, रेडी स्ट्रक्चर आहे, यांच्याकडनं सर्व बँकिंग ऍक्टिव्हिटीज आहेत, म्हणजे आपली कोपरगाव पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक म्हणा किंवा बाकी पब्लिक सेक्टर बँक म्हणा, ह्या ज्या काही ऍक्टिव्हिटी करतात, मग RTGS असू द्या, पेमेंट असू द्या, रिसिट्स असू द्या, हे बाकी ऑनलाईन बँकिंग सुद्धा त्यांचं आता चाललेलं आहे. कारण ऑप्टिकल फायबर ऑलरेडी भारतामध्ये सगळीकडे पसरलेलं आहे, ते काम झालेलं आहे. आणि आता साहेब तुमचे सगळे जे ऑफिसेस आहेत ते त्याला कनेक्ट करायचं काम चाललेलं आहे. आणि हे जर झालं तर हे जागतिक रेकॉर्ड होणार आहे. This will be the, I tell you, this will be the, जसं आपले जनधन अकाउंट्स आणि हे जे झाले ना, त्याप्रमाणे post offices are going to be world record. आणि त्याच्यासाठी तुम्हाला मी पुन्हा एकदा त्याच्यासाठी सुद्धा शुभेच्छा देतो.
आज 15 जून 2025 रोजी काल झालेल्या जागतिक रक्तदाता दिनानिमित्त कोपरगाव पोस्ट ऑफिस आणि गोकुलधाम गोरक्ष संस्था कोकमठाण यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला आहे. याला जनकल्याण रक्तपेढी नाशिक यांनी अतिशय मोलाचे सहकार्य करून आमचे सगळं रक्त कलेक्शनसाठी फार मेहनत घेतली आहे, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. आणि आज जे आमच्या नागरिकांनी, आमच्या स्टाफने जो उत्स्फूर्त प्रतिसाद इथे रक्त संकलनासाठी दिला त्याबद्दल त्यांचेसुद्धा आभार मानतो. आज कोपरगाव पोस्ट ऑफिस हे आता कोपरगाव पोस्ट ऑफिस किंवा जे भारतीय डाक विभाग हा फक्त डाक सेवा किंवा इतर बँकिंग व्यवसाय ह्यामध्ये अतिशय व्यग्र होतात. कामाचे व्याप जास्त असल्यामुळे आम्ही आजपर्यंत बाकी याच्याकडे लक्ष देत नव्हतो, परंतु आता आम्ही प्रत्येक डोर स्टेपपर्यंत डिलिव्हरी देतो आहे, प्रत्येक गोष्ट करतो आहे. त्यामुळे एक सामाजिक भान राखून आज आम्ही हे रक्ताची गरज असताना आम्ही हा रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
गोकुळधाम गोरक्षा केंद्राची आपल्याला जी साथ मिळालेली आहे आणि गोरक्ष केंद्र ही कोपरगाव शहरामध्ये तालुक्यामध्ये नावाजलेली आणि कार्य जे चालू आहे त्यांचं काय सांगणार?
गोकुलधाम गोरक्षण संस्था ही अतिशय चांगल्या प्रकारे काम करते. मी त्यांच्या गोरक्षण संस्थेला सुद्धा भेट दिली. तिथे जे आपली गोमाता आहे यांचं ज्याप्रमाणे संगोपन केल्या जाते ते अतिशय स्तुत्य आहे. एखाद्या घरात आपल्या लहान मुलाला ज्याप्रमाणे आपण वागवतो त्यापेक्षाही जास्त ते तिथल्या गोधनाला जास्त प्रेम देतात, त्याच्यावर लक्ष देतात. त्याचं काही आजार वगैरे त्यासाठी डॉक्टर वगैरे सगळी सर्व व्यवस्था त्यांनी केलेली आहे. आणि जे गावातही ते त्यांचं फार गोधन आहे, जे बेवारस आहे किंवा काही आहे, त्याबद्दलसुद्धा त्यांचं खूप मोलाची मदत होते.
नमस्कार. आज जागतिक रक्तदाता दिनानिमित्त गोकुलधाम गोरक्षा केंद्र कोकमठाण व कोपरगाव पोस्ट ऑफिस यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. तरी सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा व जास्तीत जास्त रक्तदान करून जो रक्ताचा तुटवडा झाला आहे त्याच्यात आपण सर्वांनी सहकार्य करावे. आणि तसेच गोकुलधाम गोरक्षा केंद्र म्हणून वर्षभरात कंटिन्युअस रक्तदान शिबिर आयोजित केले जाते व बाकी सामाजिक उपक्रम पण आयोजित केले जातात. जे बी दानदाता आहे त्यांचे सर्वांचे जाहीर आभार.
आज या ठिकाणी भारतीय डाक विभाग आणि गोकुळधाम गोरक्षा केंद्र यांच्या वतीनं आज हे रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. मला जोसपर्यंत आठवतं, आज पहिल्यांदा भारतीय डाक विभाग कुठंतरी रक्तदानासाठी पुढं आलेला आहे. त्याबद्दल मी प्रथमतः भारतीय डाक विभागाचे, खास करून कोपरगाव पोस्ट ऑफिसचे खूप खूप आभार मानतो की अशा सामाजिक कामासाठी ते पुढं आले. आणि या सर्व रक्तदान शिबिराला आमची राष्ट्रीय स्वयंसंघाची जनकल्याण समितीची संचलित जनकल्याण रक्तपेढी नाशिक यांचंही सहकार्य खूप मोलाचं त्यांना लाभलेलं आहे. आणि आज आपण बघतोय माझ्या मागं की रक्तदातेसुद्धा या उपक्रमाला भरभरून असा प्रतिसाद देत आहेत. रक्तदान अमूल्यदान आहे, हेच सर्वांना या रक्तदानाच्या माध्यमातून पोस्ट ऑफिस आणि गोकुळधाम यांच्या वतीने हा संदेश राहील.
यावेळी कोपरगाव डाक विभागाचे डाक निरीक्षक अनंत सोनवणे, पोस्ट मास्तर राजेश नेतनकर, गोकुळधाम गोरक्षा केंद्राचे अध्यक्ष प्रवीण पाटणी, अमित लोहाडे, आनंद दगडे, शैलेश ठोळे, संतोष गंगवाल आदी उपस्थित होते. रक्तदात्यांचे अभिनंदन करून त्यांच्या समाजासाठी दिलेल्या रक्तदान योगदानाचे कौतुक केले. या शिबिरात जनकल्याण रक्तपेढीचे डॉक्टर दीपक कुमार, संजय कुलकर्णी, नयन गोसावी, केशव गोडसे, साईनाथ शेलार, अरुण कुलकर्णी, वाल्मिक वाळून, उमेश गांधले, कीर्ती देसाई, सौरत्नमाला वाघमारे, श्रीरामपूर डाक विभागाचे डाक अध्यक्ष उमेश जनवाडे, डाक आवेक्षक संजय ढेपले, अर्जुन मोरे, ॲडव्होकेट साईप्रसाद डोके, बापूसाहेब चव्हाण, विजय जोरवेकर, सोमनाथ तांगतोडे, अशोक आनप, कैलास हाडोळे, ज्ञानदेव पगारे, गौरव वाघ, विशाल गवळी तसेच कोपरगाव सब डाक विभागातील सर्व पोस्ट ऑफिसाचे कर्मचारी, पोस्टमन, ब्रांच पोस्टमास्तर यांनी सक्रिय सहभाग घेतला.